पिल्लू बाहेर यायला लागले. बाहेर राहा दे.
दोन दोन आणि आणि कशाला हा दोन.
दोन खाल्ले.
नमस्कार मामा. मारा भाई साथ गए बाहेर. ते दाखवू सगळे तोपर्यंत, ते दाखवू सगळे तोपर्यंत.
घरात बाहेर होतीस काय घरातले?
नाही काय नाही. तर नमस्कार मित्रांनो, मी सर्पमित्र सलगरे. सध्या मी शिरूरमध्ये आहे, म्हणजे माझ्या गावापासून जवळपास आठ किलोमीटर अंतरावरती हे गाव आहे. आणि त्या ह्यांच्या घरामध्ये साप आलाय, तर बघूया आपण कोणता साप आहे.
असं असेल तर काय काय
तर मित्रांनो, इकडे कर्नाटकमध्ये लाईटचा जाम इश्यू आहे, लाईट नाही. नाग असण्याची शक्यता आहे.
नागच आहे.
नाग
ते काय ना,
हा इकडे मोबाईल.
दोन मांजरा पिल्ले गिळलंय.
दोन पिल्ली गिळलंय.
तर मित्रांनो, हे बघू शकता की मांजराचं पिल्लू आणि ह्यानं दोन पिल्ले खाल्लेत नागानं.
हा, दोन पिल्ली गिळलंय.
ना
नाग आहे.
इकडे नाग हे ह्याला बाईट केले काय, ह्याला खायला तर काय.
इथं बसलो आणि बसलो मी ते
होय का? त्याला बी धरलं होतं, सोडलंय.
तर मित्रांनो, ह्याला पण स्नेक बाईट झाले इकडे बघू शकता इथं.
बॅटरी आणलो आणि मोने आलं पाहिजे झालं. झालं म्हटलं मांजरा पिल्ले बघतो म्हटलं, बॅटरी असं बघतो.
आणि मित्रांनो, हे वाचण्याची शक्यता कमी आहे, त्याच्यामुळे आपण ह्या सापाला बाहेर काढूया. सरका हम्म
बाहेर काढता त्यांच्या इकडे
लाईट द्या माझ्या हातात,
त्याला दाखव, त्याला
जाऊन तुम्ही बघा.
लाईट द्या माझ्या हातात.
उसको दिखा वो कॅट कसं करा
या तुम्ही इकडे, त्यांना दाखल करू नका.
दाखल करा, मी पहिलाच पांढरा माणूस.
हाताने धरते ते.
सर इधर मोबाईल काय ठीक आहे. तर मित्रांनो, अशी लाईट सिस्टम आता आपण स्टिकच्या साहाय्याने बाहेर घेऊयात.
नाग आहे.
हा ते आता मांजराची पिल्ली खाल्लेली उलटी करणार.
ते नाग आहे.
हम्म.
धर, धर.
धो.
हे धर हे.
दोन खाले दोन.
दोन पिल्ली खाल्लेत काय?
किती खाले रे?
दोन.
तर मित्रांनो, बघू शकता का हा एक नागदाती साप आहे. तुम्हाला माहिती आहे सगळ्या गोष्टीच्याबद्दल माहिती. ह्याच्यामध्ये विषय ते न्यूरोटॉक्सिक विष होतं मित्रांनो. आणि हे साधारणतः साडेतीन चारशे आसपासचा हा नागसाप असेल.
कसं आज कसं मग झालं कसं कसं?
तर मित्रांनो, सध्या पावसाचे दिवस आहेत, घरात खाण्यापिण्यासाठी आपले साप येतात, तर त्यांना पकडण्याचा किंवा मारण्याचा प्रयत्न करू नका. जवळच्या सर्पमित्राला, प्राणीमित्राला बोलवा. तर मित्रांनो आता हा नाग साप ज्याची ओळख सोपी आहे, फणधारी साप आहे आणि अंगावरती गहू गव्हासारख्या आकाराची डिझाईन दिसते मित्रांनो. साप त्यांना मी विचारलं की आता नागच असेल वाटतं, मांजराची पिल्ली खाल्ली त्या नागाने. मित्रांनो घरात किती जरी स्वच्छता असली आपण रानात मळ्यात राहते तर मित्रांनो आपल्याला सगळीकडे स्वच्छता ठेवण्याची गरज आहे. तर मित्रांनो आपण या सापाला आता आता त्यांना खाल्लंय तर त्याचं भक्ष्य न बाहेर काढता आपण त्याला हा असा पॅक करूया सुरक्षित. या सर्वांचे आभार की त्यांनी हा इतका मोठा साप वाचवला. त्यांना म्हणजे त्यांनी मारू पण शकले असते एवढ्या मळ्यात वगैरे सही करा असं घरात. आता या मित्राला आपण सापाला आपल्या भर पॅकमध्ये पॅक करून सुरक्षित फॉरेस्टमध्ये जिथं तो सुरक्षित राहील अशा ठिकाणी मित्रांनो त्या सापाला आपण पॅक सोड रिलीज करूयात मित्रांनो.
आणि ते कुणीकडनं सगळं येते.
कुणा ठाव देव जाण बाबा आता काय.
किती मांजरे दोन खाल्लं त्यानं.
घर कोण आलो आणि मेन तो
हे हिने कुठे गाव घेतली मला?
सलगरच नाही रे.
गेट कशी का नाही काय जरा हो जरा मोकळा आहे. घर कोण आलो बसली आणि मांजरा पिल्ली तर येत नाही. आणि ते बॅटरीवर काय म्हटलं मला, म्हटलं आणि बॅटरी बघतो म्हटलं, मला पिल्ल्याच्या बघतो म्हटलं.
पाय
बॅटरी मारा तर ह्यो पिल्ली घ्या हो गेला.
पाय पशी जात, पाय पशी जात
पण धावून आणला आतमध्ये गेलंच की पैसे लावून नाही बेड का आता जाऊन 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 नाही काय
मी आहे ते साप बघायला म्हणजे हे काय मी काय मोठं माहिती आहे का? मी आम्ही इथं बघायला आलोय. मी आमच्या इथं बघायला आलोय सगळं.
जाय ना त्या.
जाते की पाय पाशी उलटी लागली. थांबा एक मिनिट, तू तसंच आहे, तू तुझं काम कर. ही पि- पिल्ली उलटी करते आता. जवळ तोंडा जा, बस खाली.
तुला पिल्ली खाल्ली काय? दोन खाल्ले किती खाल्ले काय?
हा आलो का बाहेर?
तीन होते ना.
पिल्लू बाहेर यायला लागले. बाहेर बघा ते.
दोन दोन आणि आणि कशाला हा दोन.
दोन खाल्ले.
धर मोबाईल धर.
बघा ते बाहेर झाला.
आता एकच जगलं पिल्ली, एकच राहिलं.
इथं घे,
तीन होते हो, त्याच्यातलं एक एक राहिलं.
बाहेरच्या हाताने धरतून त्याला सोडतो तो.
अच्छा अच्छा अच्छा.
चर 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 कर.
इथं घे की.
गेला.
जाऊन
तर मित्रांनो सापाला सुरक्षित पॅक केलेला आहे. आता आपण या सापाला सापा सुरक्षित पॅक केला, आता आपण या सापाला सुरक्षित फर्स्ट रिलीज करूयात. या सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार की त्यांनी हा साप वाचवला. असं सापाला वाचवायचं माहिती द्यायची भीती घालायचं काम हे सतत चालू राहील. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks lot, bye.